अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मानधनाबाबत आताच्या क्षणाची सर्वात मोठी दिलासादायक बातमी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीचा प्रश्न सोडू, उदय सामंत म्हणाले. पाहूया सविस्तर. अंगणवाडी सेविकांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी जबाबदारी माझी आहे. सरकारमधील एक जबाबदारी मंत्री म्हणून तुमच्या मानधनवाढीचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन, असे आश्वासन पालकमंत्री उदय सामंत यांनी दिले. शासनाने सुरू केलेल्या योजना तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस करतात त्या कर्तृत्वपूर्तीचा सन्मान कार्यक्रमात ते बोलत होते. ते म्हणाले, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपण प्रत्येक घराघरात पोहोचण्याचे काम झाले आहे. योजना जनतेपर्यंत पोहोचल्याबद्दल तुमचे आभार मानतो. जनतेच्या हिताचे काम करण्याचे योगदान गावागावात अंगणवाडी आणि त्यांचे मदतनीस करत आहेत, याचे पालकमंत्री म्हणून मी कौतुक करतो. हा राजकीय कार्यक्रम नाही. तुम्हाला कोणाला मदत करायची आहे त्याला करा, मात्र तुमच्या कामाचे कौतुक करण्यासाठी आज इथे बोलावले आहे. आमच्या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आरोग्यसेवेसाठी काम करत असून 250 लोकांच्या शस्त्रक्रिया केल्या आहेत. या प्रसंगी जिल्हाप्रमुख राहुल पंडित, राजन सेटे, बिपिन बंदरकर, मुसा काजी, सोहेल मुकादम, तहसीलदार राजाराम म्हात्रे, विजय खेडेकर, सायली सावरे, दीपाली केळकर, वृंदा पित्रे उपस्थित होते.